तर मित्रांनो बघा किती भारी भारी मंदिर आहेत या साईडला. तर शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या दुसऱ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. काय आता वाजले सकाळचे चार आणि आपल्या दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर जॉईन राहा तुम्ही. आता आपली पहिली वस्ती नावड्याला होती, तिथून आपण आता सकाळी चार वाजता निघलोय. तर बघा आमचा दुसरा दिवस कसा काय जातो, पूर्ण दिवस जॉईन राहा आमच्यासोबत. चला पालखीच्या पहिलेच चालत निघलो आपण. आई माऊलीचा नावड्याशी निघलो तिथून ऊन जोरलाच आहे आमचे. कवर अर्धा तास झाला असेल ना जास्त. पालखीला असतं का दरवेळीस. तर मित्रांनो अर्धा पाऊण तास चालून आता आम्ही थोडासा ब्रेक घेत आहोत. इथं बस स्टँड आहे. पाय दुखायला लागले जरा थोडं थोडं. तर चला मित्रांनो, दोन तासाच्या प्रवासानंतर आता आपण नाश्त्याला थांबलोय. चार वाजता निघलेलो, आता जवळजवळ सहा वाजून गेले. नाश्त्याचा स्टॉप आला आपला. साहिल चला मग आता आम्ही नाश्ता करून घेतो आहोत. जो भाई सांगतो मला घेऊ नको. तर चला मित्रांनो, नाश्ता वगैरे करून आता निघलो आपण आपण पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला. अजून सहा किलोमीटर अंतर आहे आपलं आता दुपारच्या वस्तीचा. सहा किलोमीटर आहे ना. लवकर लवकर जायचं म्हणजे दुपारच्या ऊन नाही लागणार. पाण्याची सेवा चालली इथं बघा. घाबरे तू, भाऊची कृपा आहे बाबा आमच्यावर. पाणी प्यायला घेतो आता.
पोरा एक एक किलोमीटरला बसायला लागले, कसं काय व्हायचं तुमचा? काय रे हो बघ शेठ, आखी खाली बसल्यानं
आयफोन मध्ये काला दिसतोय.
आखी खाली बसल्यानं खुर्ची बसले. आयफोन मध्ये काढा दिसणार पहिला माणूस आहे तू. तो तो नुसता विचार करतोय लोणावळा येतं का वा.
स्टारबक्स.
हा येऊ का इथं बाजूला जा.
बरोबर चाला.
तर चला मित्रांनो, आपला दुपारचा विश्रांती स्थान आलेला आहे. आता फ्रेश वगैरे होऊ, मग जाऊ. तर चला मित्रांनो, दुपारच्या विश्रांतीनंतर आपण पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला सुरुवात केली आहे. माझा पार्टनर गेले पुढे टाकून मला, याला घेतले जोरीला आणि निघला चालत. चला मग आता स्पीड वारू आपली. थांब नाही आता त्या आईला. मग मोहित, तुला कसं काय वाटतं हाय टेम्परेचर मध्ये चालायला येतं? हा असू नको ना नुसता,
जबर जबरदस्ती निघली चालायला पण उन्हाळ्यावर.
लवकर बोलणार आहे ना. आम्ही आहो नदीची शोधान, कुठे नदी भेटते का?
आंघोळ करायची.
ये गरमी नदी वांग जाऊ, जाम मजा येईल. पावता येणे आपण. हा
कोणी
तो कोण नवीनच पोऱ्या आमची जोरला आहे.
आलं आलं.
कुठला आहे, कुठला रे भाई तू?
मी भाऊ पुण्याचा.
पूर्ण का? बरं आहे, चल.
ती फेकाची बरोबर आणले आणि ती पण फेकाची बरोबर आणले तुम्ही.
हा ए जतीन पवार भाऊ बघ इथे पण ढेपलायला लागला. काय तुला करू मी आता?
अरे याला पण आणून चुकी गेले आपण.
हा?
काय रे?
पलातन का रे? हे मोहित बघ काय इथे इले. इथे धूम्रपान करू नये, कामाशिवाय बसू नये. चला पळा इथे,
मला रे वाटत.
कामाशिवाय बसू नये. कोलिवलीवाले. तर मित्रांनो, आगरी कोली पेजचा ओनर पत्तू शेठ आम्हाला भेटायला आले, थंडा घेऊन आले भैया. Thank you. काय तरी दोन शब्द बोल आता.
इथलं किती लांब आहे चौक?
काय नको दोन शब्द.
किती लांब आहे तरी चौक किती लांब आहे?
काय यार, जवळच आहे. काय
नयन, आता नाही, आता झाला. नयन इकडे बघ.
ए नयन काय आला? तर मित्रांनो चला आता जाता जाता आम्हाला श्री क्षेत्र पंचायतन मंदिर लागतं, तिथं आपण जाऊ. किती भारी भारी मंदिर आहे आणि तुम्ही बघा. तुम्ही पण कधी आले तर नक्की या. खूप शांत ठिकाण आहे आणि भारी असतं. आणि तिथे चहा फुकट आहे.
दोन दोन तीन तीन पेव घे, टेन्शन. चार चार पे हो. चार चार पे.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपण आता मंदिराजवळ पोहोचलो आहे. बघा मंदिर समोर किती भारी मंदिर आहे. बघा तुम्हाला क्लोजअपला जाऊन दाखवतो.
इंद्रा ऍक्टिंग श्री मंदिर.
तर मित्रांनो बघा किती भारी भारी मंदिर आहे. या साईडला नक्षीकाम पण केलेलं आहे. गणपती बाप्पा आहे, सगळे. हा भारी केले ना. कसं वाटलं तुला इथे येऊन? तुम्हाला सांगेल ना भारी भाईने बघ प्रसाद खायला या झालं लगेच. थांब ना थोडा वेळ.
काय थांबायचं नाही, स्वतःच एकदम
हम्म चला जाम चटकं बसताना जाऊ चला तिकडे. तर चला मित्रांनो आता आम्ही निघतो. खूप भारी वाटलं इथे येऊन. कसं वाटलं? एकदम आनंद भेटला ना?
एक नंबर क्वालिटी एकदम. चिक्की दे आता.
सगळी खुश झाली. मी लोकेशन मी चांगला म्हणून आले तुम्ही.
अरे हो, चिक्की दे.
इथून दोन चिक्या घेतल्या बोलता.
दोन नाही एकच आहे बघ.
मग दे ना जराशी आता, आलाय भारी.
हे चहा पण भेटते तिथं.
छान नाही मला भेटला नाही. तर बघा काय कटचं भेटल्या तर बसल्या बघ कसे कटचं भेटल्या नाही ना, पैसे नाही द्यायला लागले.
मित्रांनो खूप थकलो चालून चालून. त्या बसल्यावर हे दादाने आम्हाला
दादानी बसायला दिले नशीब, नाही तर अर्धे हाकलताना आपल्याला लक्ष पण ठेवा. काही नाही, तुला नाही, तू बस. आता आलेला आहे अमित भाव, जिंदगीला थकलेला आहे हो.
आवरा चालले का तू?
कोण? अरे तू आमचे लेट आले ना, तर माझ्या आवरात चालले का?
तर मित्रांनो, टायमा टायमान आम्ही ज्यूस प्यायला थांबतो.
नाही नाही, बस लय लवकर निघले आम्ही. अरे दोनला
हे बघ, या ज्यूस प्यायला. ए कोण आहे या?
मोहित शेठ पैसेवाला.
चार्जिंग खपली बोलतो.
मग मजा गेली आम्ही फिट.
धव गलासा. तर मित्रांनो, येता येता आपल्याला नदी दिसली. <laughs> नदीवर आल्या जरा अंग आला आम्ही. हे बघ, तयार उतरायला लगेच. केवढा भारी पाणी आहे बघ ना.
हो, खूप छान.
खूप छान, अतिशय सुंदर.
मासं पण आहे.
गाड्या सुटल्या.
बस घे.
तर चला मग मित्रांनो, मस्त बरा वाटला. नदीना आंघोळ केली, एकदम थंडावा वाटतं आता. आता अजून आपल्याला चार किलोमीटर चालायचं आहे. मग आपला आला स्टॉप, विश्रांती स्टॉप स्थान काय असेल ते. तर मित्रांनो चला, अशा तऱ्हेने आजच्या दिवसाचा आपला शेवट झालेला आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्हाला जाम टाईम झाला आज पोचायला. तर चला, बाय बाय.